महंत हे फक्त नावालाच राहायचे. अमृतबन महाराज म्हणजे आज या संस्थानला आमचे आनंदगिरी महाराज सांगतात, शंकरबन महाराजही सांगतात, 100 ते 125 एकर जमीन या संस्थानला होती पूर्वीच्या काळात. आनंददत्त संप्रदायाचं असं एक स्तंभ आहे आणि त्या स्तंभाच्या आधारे अनेक शाखा आहेत. आद्य शंकराचार्याने दसनामी संन्यासी जे दसनाम स्थापन केला, त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये नंद घराणा होता. इसाद हा नंद घराणा होता आणि नंद घराणाचं वंशज आपल्या महाराष्ट्रात नसल्यामुळं ते नंद घराण्याने बन घराण्याला ते जागा दान दिलेली आहे. आणि दुसरी शाखा म्हणजे तर पुरी शाखा एक आहे. या मठाचे आजही.